गणेशोत्सव 2025मध्ये वैजापूर तालुक्यातील ज्या गणेश मंडळांनी समाज प्रबोधनपर उपक्रम हाती घेतले होते, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केलाय, अशा गणेश मंडळांना रोख बक्षीस आणि सन्मानपत्र पालिकेच्या सभागृहात प्रदान करण्यात आले. माजी नगराध्यक्षा शिल्पाताई परदेशी, माजी नगराध्यक्ष साबेर खान, मुख्याधिकारी तथा प्रशासक भागवत बिघोत यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बक्षिसे प्रदान करण्यात आली. प्रथम क्रमांक कुबेर प्रतिष्ठान गणेश मंडळ, द्वितीय क्रमांक श्री स्वामी समर्थ सांस्कृतिक गणेश मंडळ, तृतीय बक्षीस विभागातून मोरया गणेश मंडळ आणि पोलीस स्टेशन गणेश मंडळ, तसेच उत्कृष्ट सफाई कर्मचारी संतोष त्रिभुवन द्वितीय, संजय त्रिभुवन तृतीय, जमीर कुरेशी यांना बक्षिसे आणि सन्मानपत्र प्रदान करण्यात आली. गणेश मंडळ प्रतिनिधी गौरव दोडे, मुख्याधिकारी भागवत बिगोत, साबेर खान आणि शिल्पाताई परदेशी यांची समयोचित भाषणे यावेळी संपन्न झाली. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय देशमुख, श्रावण चौधरी, ज्ञानेश्वर मेटे, पर्यवेक्षक बीबी जाधव, अशोक पवार, राजू काजी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी धोंडीराम सिंह राजपूत यांनी सूत्रसंचालन केले तर बीबी जाधव यांनी आभार प्रदर्शन केले. याप्रसंगी विजेत्या गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शैलेंद्र खैरमोडे, MCN news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.